हा पोशाख पाहिला, खादीची टोपी, खादीचाच पांढरा शर्ट, खादीची निळी पॅन्ट, असा हा ड्रेस पोशाख हा राष्ट्रीय शाळेचा पोशाख आहे. राष्ट्रीय शाळा जिची माहिती आपण पाहिली, जिची स्थापना 1920 साली झाली, जी समाजकार्यात अग्रेसर राहिली ती शाळा. शाळा सगळ्या सारख्याच असतात, शाळाबद्दल नाही प्रश्न, पण काही शाळांना इतिहास असतो. अकोल्यात हा ड्रेस घातलेला मुलगा दिसला तर अजूनही त्याच्याकडे आदरानं पाहतात, कारण या शाळेचं नावच तसं आहे. फार सखोल इतिहास आहे आणि अशा शाळेत मला शिकायला भेटलं हे मी माझं महत् भाग्य समजतो. भाग्य नाही, महत् भाग्य समजतो. या शाळेनं शिस्त लावली जीवनाला, बरंच दिलं, सहजीवन काय असते ते सांगितलं. धर्म जात याच्यावर उठलेली शाळा, याच्यावर शिकवून देणारी शाळा. अगदी सकाळपासून तिथले कार्यक्रम असे आखलेले असायचे. 4:30ला उठणे, 5:30 ते 6:30 सूर्यनमस्कार आणि व्यायाम, 6 ते 6:30 स्नान, त्याच्यानंतर अभ्यास, जेवण, 11 ते 5 शाळा, प्रार्थनानंतर जेवण आणि अभ्यास, अशा तऱ्हेचं ठरलेलं वेळापत्रक या शाळेचं होतं. या शाळेबद्दल सांगताना मला केशवसुताची ओळ आठवली, कविता केशवसुताची, की गोष्टी घराकडील मी वदता गड्या रे, झाले पहा कसे साले, झाले पहा कसे विपरीत सारे. त्याला वाटतं आपण गावातच जाऊ, घरातच जाऊ, असतो हॉस्टेलमध्ये तसं वाटते. मी तुम्हाला या शाळेबद्दल सांगताना मला भासून राहिलं मी माझ्या शाळेतच आहे. हे पहा, हे अकोला रेल्वे स्टेशन, इथं उतरायचं, हा बाजूचा रस्ता रामदास पेठ, जठारपेठ, उमरी नाका, लहान उमरी इकडची, तिकडची मोठी उमरी आणि ही राष्ट्रीय शाळा. हे 1700 एकराचं मैदान आहे, 1700 एकराचा एरिया आहे. एक वेळ यात घुसलो आम्ही, उन्हाळ्यात गेलो का दिवाळीतच बाहेर निघो, आणि दिवाळीत गेलो की उन्हाळ्यात बाहेर, बस. म्हणून माधानच्या आसपासच्या ज्या यात्रा होत्या, भैरवची यात्रा, ऋणमोचनची यात्रा, मला कधी जाता आलं नाही, अजूनही पाहिलं नाही कधी. भले कविता लिहिली ऋणमोचन, पण पाहिलं नाही. असं या शाळेबद्दल पाहायचा बरोबर एकदम आठवण आली, जसं काही मी या शाळेतच आहे. पहा आता शाळेत आपणही पाहू. हा शाळा बाहेरून आलो आपण. हा जो पुतळा दिसतो हा अण्णासाहेब सहस्रबुद्धेंचा पुतळा आहे. वर्ग खोल्या पाचवी, सहावी, या सहावीपासून मी गेलो. सगळं म्हणजे राहणं तिथंच, त्याच खोलीत राहणं, तिथंच खोल्या हे करून पेटीत सामान काढलं ठेवलं, तिथंच वर्ग असं होतं. डेस्क बेंच नव्हते आमच्या वेळेस, अगदी दहावीपर्यंत डेस्क बेंच नव्हते. सहावी सातवी, सातवीपर्यंत, सहावी सातवी दोन्ही वर्गात माझ्या वर्गात 30-30 पोरं होती फक्त. आठवीत एकदम वाढली पोरं, म्हणजे आठवीत नवीन आले. नवीनमध्ये काय होतं ते बुनियादी शाळेचे विद्यार्थी होते काही, ते विद्यार्थी आले किंवा सातवीपासूनचे आले. या बुनियादी शाळेचे हे सेवाग्रामचे सुभाष ठाकरे आणि देवराव ताकसांडे. सुभाष ठाकरे ठाकरे गुरुजीची मुलं आहेत ते. सुभाष ठाकरे, दुसऱ्या वर्षी रमेश ठाकरे आला आणि तिसऱ्या वर्षी भाऊराव ठाकरे आला, विजय ठाकरे आला. म्हणजे सुभाष भाऊराव ठाकरे, रमेश भाऊराव ठाकरे आणि विजय भाऊराव ठाकरे तिघही इथं आले. काय ज्यांचे संबंध या शाळेशी आहे त्यांची मुलं इथं शिकायला होती. हा देवराव ताकसांडे हा एक. तुम्ही गांधीजीच्या कडेवर एक काळा कुळकुळीत मुलगा पाहिला असेल, तो हा देवराव ताकसांडे माझ्या वर्गात होता.
दुसऱ्या वर्षी त्याचा भाऊ आला दुसरा शिकायला, त्याचं नाव भाऊराव ताकसांडे. हे जरी रंगानं काळे असले तरी यांचे कपडे, त्यांचा ड्रेस आमच्या सगळ्यात उठून साफ बिलकुल. ते काय शेणात तो भिजवत जाय, मुरत घालत जाय आणि मग धुत जाय. असं आहे जुन्या आठवणी. पाहू पुढं पुढं काही काही. तर हे हा आठवीपासून आणि नववी दहावी बरोबर. आता पाहू आता काय काय आहे पहा एक ठिकाण. हा हे भोजन गृह, इथं जेवणाला बसत होतो. आणि कार्यक्रम वगैरे असले की याच ठिकाणी सगळे कार्यक्रम व्हायचे. जेवताना दुपारच्या जेवणात, सकाळीच्या जेवणात, त्यावेळेस एक तर साने गुरुजीची श्यामची आईसारखे पुस्तकं किंवा हे आपला 12वा अध्याय संस्कृतचा तो म्हणावा लागेल पूर्ण, आणि नंतर जेवण, अशा तऱ्हेचं होतं. तर ते आमचं 12वा अध्याय पूर्ण पाठ आहे सगळ्यांचा. श्यामची आई पाहिली आहे, वाचली आहे. एक जण वाचायचं, बाकी त्यांचे वाचायचं असं का होतं. उन्हाळ्यात उन्हाळ्यात.